नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? स्वस्त, मस्त आणि हेल्दी असाल. आज तुम्ही बोलत असाल की ही रेडी होऊन कुठे चालली आहे सकाळी? तर सकाळी माझा जॉब होता आणि आज जॉबवरनं मी लवकर आलेली आहे घरी आणि सकाळीच दिवाबत्ती वगैरे सगळं करून गेलेली, टिफिन पण घेऊन गेलेली, पण आमचा हाफ डे झाला आज. आम्हाला काहीतरी साडे अकरा वाजता आम्ही आलो घरी आणि त्याच्यामध्ये आम्ही आज डिसाईड केलं की आजचा दिवस आम्हाला वेस्ट नाही करायचा. तर मी घरी आली, चेंज केलं, देवाच्या पाया पडते आणि निघते आहे वॉटरफॉलला. आणि कुठल्या वॉटरफॉलला जाणार आहोत ते तुम्हाला मी दाखवेल. तुम्ही एंडपर्यंत माझा व्हिडिओ बघा तर तुम्हाला नक्की कळेल की आज मी काय काय धमाल मस्ती केली आहे, जेवण कसं केलं आहे, काय नेलं होतं टिफिनमध्ये, सगळं तुम्हाला बघायला भेटेल. पण प्लीज माझा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर भेटते तुम्हाला. बिल्डिंगच्या खाली आली आहे आणि आज खूप गरम होत आहे आणि ऊन आहे, तर माहिती नाही पाऊस पडेल की नाही. आमचा लक बघूया आता. पाऊस पडला तर एन्जॉय होईल आणखीन जास्त आणि नाही पडला तरी एन्जॉयमेंट करण्याचा प्रयत्न करू आम्ही. तर बघूया आज क्लायमेट एवढं काय मला बरोबर नाही वाटत आहे क्लायमेट, तर क्लायमेटच्या हिशोबाने आजचा दिवस आमचा जाईल. तर बघूया, पाऊस पण येऊ शकतो, काही मॅजिक होऊ शकतं आमच्याबरोबर. आमचा लक आता आहे वातावरण आजचं, म्हणजे पाऊस यायचा तर काहीच चान्स नाही आहे, तरी पण बघूया. निघाली आहे रस्त्यामध्ये, तुम्हाला अपडेट देते की मी कोणत्या वॉटरफॉलला जाणार आहे. आणि जास्त मी डीपली आणि डेंजरवाल्या वॉटरफॉलला नाही जात आहे. आपली काळजी स्वतःच घ्या, अशा ठिकाणी जाऊ नका जिथे तुम्हाला प्रॉब्लेम होईल. तर चला गाडीमध्ये बसते आणि भेटते. आणि आज आई पप्पा नाही आहेत माझ्याबरोबर, ते दोघंही बिझी आहेत. काल जर त्यांना सांगितलं असतं तर कदाचित आम्ही सगळे संगती गेलो असतो, पण पप्पा पण भिवंडीला गेले आहेत आणि मम्मीचं एक एक्झिबिशन आहे भाईंदरमध्ये, तर त्याच्याबद्दलही मी तुम्हाला सांगेल, अपडेट देईल व्हिडिओमध्ये की कसलं एक्झिबिशन आहे मम्मीचं, आणि तिकडचा पण मी एकदा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर मम्मी पण नाही आणि पप्पा पण नाही आहेत, तर आज थोडासा बोर दिवस आहे, पण मी एन्जॉय करण्याचा प्रयत्न करेल. चला.
फाउंटेन क्रॉस केला आहे आणि बघूया घोडबंदर रोडला ट्रॅफिक भेटते की नाही. तिकडचा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे, तर माहिती नाही तिकडचं आता काय कंडिशन आहे, ट्रॅफिक भेटेल की नाही माहीत नाही. तर त्या हिशोबावरती आम्ही पोचू. ऊन पडला आहे, पाऊस तर नाही आहे, पण बघूया पाऊस पडला तर बरं होईल. जाताना आम्हाला एवढी ट्रॅफिक नाही भेटत आहे, पण येताना माहिती नाही काय होणार आहे. आज ट्रॅफिक नाही आहे आम्हाला जाताना, पण येताना आत्ता तर ट्रॅफिक आहे जाण्यासाठी लोकांना, पण आम्हाला ठाण्याला जाण्यासाठी नाही आहे ट्रॅफिक. Thank you God. जेवणाचा टाइम झालेला आहे, तर थोडंसं चटरपटर खाते, भूक लागली आहे. दोन वाजलेत आम्हाला, तर रस्त्यामध्ये बघूया काहीतरी खाणार, नाही तर मग तिकडेच पोचल्यावर खाऊ. आम्ही टिफिन तर घेऊन आलोय संगती. सिच्युएशन वरती आहे आता काय होईल पुढे. रस्त्यामध्ये गाडी थांबवली आहे आणि चटरपटर चालूच आहे माझं तोंड. भूक कंट्रोल नाही होते, कारण मी रात्री काय खाल्लं तर मग सकाळी खूप लेट खाते. थोडंसं डाएटच्या हिशोबाने पण मी हे सगळं फॉलो करते, कारण खूप वजन नियंत्रणामध्ये आणणं जरुरी आहे. त्याच्यामुळे आपली तब्येत वगैरे खराब होण्याचे खूप सारे चान्स असतात, तर थोडं कंट्रोल करायला पाहिजे. म्हणून त्या हिशोबाने थोडं डाएटच्या हिशोबाने थोडंसं मी इंटरमिटिंग फास्टिंग बोलतात ना, त्या टाईपचं थोडंसं करण्याचा प्रयत्न करते बस. बाकी तुम्हाला तर माहीत आहे, सगळं बाहेर निघाली की मग कोल्ड्रिंक वगैरे असं पिऊन सगळं माझं डाएट तुटतं. तर रस्त्यात आता थांबलेच आहेत कोल्ड्रिंक्स वगैरे घेण्यासाठी आणि चिप्स वगैरे. थोडंसं पाऊस वगैरे आला तर हे सगळं खाण्यामध्ये मजा येते. आणि ठाण्यामध्येच मी जाणार आहे वॉटरफॉलला. तर कोणत्या वॉटरफॉलला जातोय ना कन्फर्म आणखीन आम्हाला माहिती नाही आहे, कारण यूट्यूबवरती खूप सारे वॉटरफॉल आहेत चांगले चांगले. तर बघूया कोणता तरी एक चांगला चॉईस करून जातोय. मी तुम्हाला ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्ही तिकडे बघा. तुम्हाला जर आवडला तर ॲड्रेस वाचा आणि व्यवस्थित पोचा त्या जागेवरती, जर तुम्हाला आवडलं तर. तर भेटते थोड्या वेळाने, परत अपडेट देत राहील काय करते काय नाही. आणि प्लीज व्हिडिओ लाईक करत राहा, चॅनल बघत राहा एंडपर्यंत.
हे ठाणा आहे आणि हे आहे समोर विहांग व्हॅली, जिथे माझी बहीण राहते गीता.
पण ते आहे नाही घरी.
In three hundred meters, turn right onto Havare City Road.
इथे वियांग वेली जी दाखवली ना तुम्हाला मी, तिथे माझी छोटी बहीण राहते, पण ती आता सध्या नाही आहे घरी, ती गावी गेली आहे. अं, तिची सासरची पूर्ण फॅमिली, नाहीतर ती पण आली असते आमच्याबरोबर. आणि गणपतीमध्ये अं, नक्की माझे व्लॉग बघा, त्याच्यामध्ये माझी फॅमिली तुम्हाला दिसेल. माझी बहीण, माझी आई, पप्पा सगळे दाखवण्याचा मी प्रयत्न करेल, कशी त्यांच्याबरोबर मस्ती धमाल होते आणि काय काय गणपतीची आम्ही तयारी करतो. आणि त्याच्या अगोदर पण एक स्पेशल सरप्राईज आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी स्वतः. मी एका जागी जाणार आहे, तिकडचे पण मी मस्त मस्त व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्की माझे व्हिडिओ बघत राहा. हा रस्ता आम्ही गुगल मॅपमध्ये टाकला होता. ठाण्याला जो वॉटरफॉल आहे जो आम्हाला जायचा आहे, तर आम्ही गुगल मॅपच्या हिशोबाने जात आहोत, पण थोडासा हा एकदम जुना गावातला रस्ता आहे आणि थोडा खराब रस्ता आहे. तर तुम्ही इकडनं जर आलात तर गाडी सांभाळून चालवा, वन वेच आहे हा.
Turn right onto New D P Road, then turn left onto Havare City Road.
रस्ता भटकलो आहोत, आम्हाला लोकेशन नाही भेटत आहे इकडे आणि इकडे सगळं असं काम चालू आहे, तर गाडी खूप फसण्याचा चान्स आहे, तर आम्ही रिस्क नाही घेतला, आम्ही पुढे जाऊन वापस आलो आहोत. तुम्हाला मी रस्ता दाखवते किती बेकार आहे. इकडे बघा, आम्ही समोर गेलेलो एकदम. ग्रीनरी खूप छान आहे, म्हणजे एकदम मस्त आहे, पण इकडे सगळं मला वाटतं बिल्डिंगचं काम वगैरे चालू आहे, सगळं कंस्ट्रक्शन चालू आहे, सगळं खोदून ठेवलेत रस्ते. आणि तिकडे पुढे आम्ही, तिकडे गाव पण आहे, तर पुढे आम्ही गेलेलो त्या पूर्ण रस्त्यामध्ये पुढे जाऊन मग आम्ही आलो. आता काय माहिती आम्हाला प्रॉपर भेटेल की नाही लोकेशन, नाहीतर मग आम्ही दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करू. इकडे तर आमचा पोपट झालेला आहे, पण ग्रीनरी खूप छान आहे.
गुगल मॅप आम्हाला बरोबर घेऊन आलं होतं, पण इकडे हा रस्ता बंद केलेला आहे, तर आम्हाला दुसऱ्या बाजूने जायचं होतं. पण गुगल मॅपच्या हिशोबाने आम्ही इकडे आलेलो, पण हा रस्ता काम चालू असल्यामुळे बंद आहे. ह्या वॉटरफॉलला येण्याचा रिस्क घेऊ नका. चिरमादेवी वॉटरफॉल बोलतात, पण आपली जर फोर व्हीलर असेल तर तुम्ही येऊ नका, कारण खूप रस्ता खराब झालेला आहे आणि पूर्ण जाम झालेला आहे. सगळं माती वगैरे टाकून तो रस्ता बंद केलेला आहे. तर उगाचच तुमची गाडी वगैरे फसेल, तर रिस्क घेऊ नका. आलात तर तुम्ही बाईकने येऊ शकतात. जर तुम्हाला व्यवस्थितपणे गाडी चालवता येत असेल तर बाईकने या, फोर व्हीलर घेऊन येण्याचा risk घेऊ नका.
Turn left onto New D P Road, then turn left onto Haware City Road.
आणि आता बघू, आम्ही कुठेतरी जाण्याचा तर प्रयत्न करणारच आहोत आणखीन. प्रयत्नाशी परमेश्वर. कारण आम्ही आज विचार करून एवढं घरातून निघालो आहोत, तर आमचा मूड ऑफ नाही झाला पाहिजे सगळ्यांचा. तर बघूया आता भेटतं की नाही व्यवस्थित लोकेशन फिरायला. इकडे एकाला ॲड्रेस विचारला आहे, तर बोलतायत की जो रस्ता आम्ही निवडला होता चिरमादेवीचा वॉटरफॉलचा, तो रस्ता पूर्ण खराब आहे. तर त्यांनी दुसरा एक रस्ता दाखवला आहे आम्हाला. तर आता आम्ही तिकडे जाऊन एकदा बघतो की आम्ही व्यवस्थित त्या रस्त्याने सेफ आहोत की नाही जाण्यासाठी पुढे. तर बघूया, जर सेफ असेल तर मग चिरमादेवी वॉटरफॉललाच जाऊया. नक्की जाऊनच आपल्याला कळेल. शेवटी आम्ही उतरलो आहोत आणि रस्ता बघून तर असं वाटतंय ना की रिटर्न जावं, पण आता आलो आहोत तर काय करणार. बघा हा रस्ता बघा, पूर्ण इकडनं आम्ही आलो. गाडी मागे पार्क केलेली आहे. बघूया आमचा प्लॅन सक्सेस होतो की नाही. फिरण्यासाठी आलो आहोत तर घरी जाण्याचं मन नव्हतं होत, तर परत चिरमादेवी वॉटरफॉललाच जात आहोत. समोर देवीचं मंदिर आहे आणि त्याच्याच पुढे थोड्याच अंतरावरती वॉटरफॉल आहे. तुम्हाला लोकेशन दाखवते, खतरनाक लोकेशन आहे. सगळं काम चालू आहे बघा, सगळं हे कंस्ट्रक्शन चालू आहे काम, बिल्डिंग्स वगैरे बनतायत वाटतं. इकडे रोड बनतोय, गटर बनते, काय काय सगळं चालू आहे इकडे काम. कोणाला माहीत पण पडणार नाही इकडे वॉटरफॉल आहे करून. एकदम सस्पेन्सवाला वॉटरफॉल आहे हा. तो समोर रोड आहे आणि तिकडनं आम्ही आलो सरळ. एवढं आम्ही रिस्क घेऊन जात आहोत वॉटरफॉल बघण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी, मज्जा करण्यासाठी. आईला मिस करते. I miss you, love you. समोर मंदिर आहे, चिरमादेवी मंदिर.
या मंदिराला पकडूनच सरळ रस्ता आहे. चालून चालून श्वास असं होतोय, पण असं वाटलं नाही की ठाण्यामध्ये पण एवढं छान लोकेशन असेल करून. खूप मस्त ग्रीनरी झाली आहे पावसामुळे. समोर बघा किती छान ग्रीन ग्रीन आहे. तिकडे पण नदी वाहते बघा छोटीशी. इकडनं थोडं सावध सावकाश आणि सावधीने या, सावधानीने या, म्हणजे सॉरी सावधी सावधानीने या, कारण बघा कसं दगड दगडी आहेत आणि पूर्ण असं हे झालंय चिखल चिखल. तर आरामात या, नाहीतर बोलाल मॅडम कुठे आलात तुम्ही अशा लोकेशन मध्ये. इसलिए सस्पेन्स वाला वॉटरफॉल आहे, खूप आतमध्ये चालायचं आहे. तुम्हाला असं वाटेल की इकडे वॉटरफॉल वगैरे काय नाहीये, असं थोडंसं मनात येईल विचार. माझ्या पण मनात येतोय विचार तसाच, तरी पण आम्ही जात आहोत. बघा काय लोकेशन आहे, मस्त झालंय लोकेशन, ग्रीनरी किती छान आहे. तुम्ही इकडे आल्याच्या नंतर थोडासा विचार तर करणारच की जायला पाहिजे की नाही आतमध्ये. मी पण केला होता असा विचार, पण मी आली हिंमत करून. हे दिख गया वॉटरफॉल है देखो. सगळीकडे चिखल आहे, कसं येऊ काय कळत नाहीये, पण प्रयत्न करते. चप्पल पण बरोबर नाही. इकडे तुमच्याकडे जर प्लास्टिकचे शूज असतील तर शूज घालून या, माझ्यासारखी चप्पल घालून येऊ नका.
तुमचं का अभी रास्ता सही हो गया, बीच में बहुत इतना इतना पर।
गेला बघा पूर्ण पाय. ठीक आहे, पण मी इकडे पाय पण धुवूनच घेते ना. मग चिखल भरलाय पण पायामध्ये, चपलेमध्ये पण धुवून घेते पाय. पाणी पण आहे, सोय आहे म्हणजे पाय वगैरे धुवायची. नशीब ही छत्री माझी होती म्हणून मला सहारा भेटला छत्रीचा. पाऊस पण येत आहो येत आहे येत आहो नाही येत आहे पाऊस पण. किती छान छान साडी आहेत बघा मस्त. हे बघा किती छान आहे. पण इकडे पण भीती आहे हा, सापाची वगैरे भीती असेल इथे कदाचित. आणलेली म्हणून बरं झालं, कारण आमच्याकडे जे सामान आहे ते भिजलं नाही पाहिजे. आमचे मोबाईल्स वगैरे आणि एक बॅग आहे, त्याच्यात आमचे कपडे आहेत सुके. कुठे चेंज करायला जर भेटला बाथरूम वगैरे तर आम्ही चेंज करणार आहोत. तर नशीब छत्री घेऊन आली आहे मी. तर बघा वॉटरफॉल आम्हाला भेटतो की नाही आणि कसा वॉटरफॉल आहे आणि कसा आमचा दिवस जाणार आहे ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्लॉगिंगमध्ये बघायला भेटेल. तर प्लीज नक्की बघा. Bye bye.